तब्बल सात एकराच्या विस्तीर्ण परिसरावर पसरलेली, ज्या गडीवर उदगीरच्या लढाईनंतर एक तह झाला होता आणि ज्या गडीचं वय अंदाजे चारशे वर्षे एवढं आहे, अशा या ऐतिहासिक महत्त्व असलेल्या गडीची आपण आतून आणि बाहेरून पाहणी करणार आहोत आणि माहिती घेणार आहोत. ही गढी म्हणजे तांदुळजा येथील सरदार नाईक बावणे यांची ही गढी. तांदुळजा, तालुका जिल्हा लातूर येथे ही गढी आहे. सुरुवातीला आपण या गडीची जी माहिती आहे ती बाहेरून घेऊ आणि त्यानंतर आपण प्रत्यक्ष गडीमध्ये जाऊन ही गढी कशी आहे याची माहिती घेऊ. हा जो दरवाजा दिसतोय तो गडीच्या पश्चिम बाजूकडील गडीच्या पायथ्याशी असलेला हा दरवाजा आहे. या गडीच्या चारी बाजूनी ग्राउंड लेवलला बांधकाम होतं, जिथं घोडे बांधले जायचे, सैनिकासाठी राहण्याची जागा होती आणि त्यामध्ये प्रवेश करण्यासाठीच हा दरवाजा होता. आता गडीची फार मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे, तरी गडीची भव्यता आणि दिव्यता सांगणारे, दाखवणारे त्याचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. हा पश्चिमेकडीलच हा बुरुज आहे, तो ढासळलेला आहे. झाडं झुडपं आपल्याला वाढलेली दिसत आहेत आणि चारी बाजूनी चार बुरुज असणारी ही गढी होती. आता आपण गडीच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे जाणार आहोत आणि हे जे मुख्य प्रवेशद्वार आहे पूर्व दिशेला आहे. आता आपण पश्चिम बाजूकडून पूर्वेला जात आहोत. आपल्याला हा एक बुरुज दिसतोय, हा पण पडलेलाच आहे. झाडं झुडपं वाढलेली आपल्याला दिसत आहेत. बुरुजामध्येच नव्हे तर संपूर्ण गडीमध्ये पांढरी माती भरलेली आहे. आता या गडीच्या परिसरामध्येच थोडे बांधकाम झाल्यामुळं त्याची जी मूळ रचना आहे ती आपल्याला लक्षात येत नाही. तर आपल्याला हे जी विहीर दिसते ही विहीर गडी बांधतानाच खोदली असल्याचं तेथील लोक सांगतात. एकदम आखीव रेखीव अशी विहीर आहे, पाऱ्याची विहीर आहे. ती पडलेली आपल्याला कमान दिसते समोर आणि खाली उतरून त्या कमानीमधून खाली जाऊन आपल्याला पाणी भरता येत होतं. आता थोडं पुढं गेल्यानंतर आपल्याला एक हा तिसरा बुरुज दिसतोय. हा थोडा बुरुज आपल्याला म्हणजे कमी पडझड झालेला दिसतोय. गडीचं पूर्ण बांधकामच खाली चिऱ्याचं आहे आणि नंतर विटाचं आहे आणि चुन्याचं बांधकाम आहे. सिमेंटचा अजिबात इथं उपयोग झालेला नाही.
आणि या बुरुजावरून बुरुज कसा असतो याची आपल्याला कल्पना येते. याला पण तडे गेलेले आहेत, अर्धा बुरुज पडलेला आहे. अत्यंत विस्तीर्ण असा फार मोठा असा हा बुरुज आहे. आपल्याला गडीचं बांधकाम दिसतंय आणि हा जो दरवाजा आहे ते या गडीचं मुख्य प्रवेशद्वार आहे. हे पूर्व दिशेकडील आहे.
वाडा चिरेबंदी या सिरीजमधला सव्वीसवा वाडा आपण आज पाहणार आहोत आणि फार ऐतिहासिकदृष्ट्या या वाड्याला महत्त्व आहे. तसा हा वाडा नाही, ही गडी आहे. या गडीला फार प्राचीन इतिहास लाभलेला आहे. मोठ्या प्रमाणात तिची पडझड झालेली आहे, नाही तरी परंतु तिचे अवशेष आणखी आपल्याला दिसून येतात आणि त्या अवशेषावरून आपल्याला या गडीची भव्यता, दिव्यता लक्षात येते. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, कृषी सहसंचालक सेवानिवृत्त Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर या गडी गडीचे जे मालक आहेत त्यांच्याकडूनच आपण आजच्या गडीविषयी माहिती घेणार आहोत.
ही गडी
आता एवढी भव्य दिव्य आहे, किती वर्षाची असेल ही गडी?
हा ही इसवी सन म्हणजे जवळपास चारशे वर्ष होत आले.
चारशे वर्ष.
हो.
पण आता हे तुमच्या विटा आणि दगड दिसतोय बाहेरच्या बाजूनी, काही माती दिसते, मग त्यात काय पुन्हा रिनोव्हेशन केलेलं आहे का?
हा हा हा.
हे का पूर्वीपासूनच अशी?
पूर्वीपासून असं आहे. आमच्या समोर आमचे आम्ही आता जवळपास साठ वर्षाचे आहेत ना, तर आम्हाला आणखीन काही ढेकूळ पडलेला माहीत नाही.
हां,
आमच्या पूर्वीच पडलेलं आहे सगळं.
काय तुमचं ऐतिहासिक महत्त्व पण आहे, तुमचे नातेवाईक वगैरे काही, तर काय तुमचे संबंध वगैरे असे
हो हो. काय नाही, आमचे ते दोन भाऊ होते. शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये इकडं दिल्ली दरबारामध्ये तलवारबाजीमध्ये जरा हे होते, निपुण होते आणि त्यांच्याकडं इतरांपेक्षा वेगळी वागणूक त्यांना भेटत होती.
निपुण होते? बर,
त्या दक्षिणेकडं आणलं.
हां,
परत दक्षिणेकडून आणल्यानंतर एका भावाला गिरवली म्हणून अंबाजोगाईच्या तिथं आहे, त्या गिरवलीमध्ये एक भाऊ स्थायिक झाले, त्यांनी तिथं गडी बांधली.
आहे का? हां, बर,
आणि एक इथं जे आहे ते जानोजीराव म्हणून इथं आले, ते मूळ पुरुष आमचे, तर त्यांनी ही गडी बांधली आणि ह्या दोन्ही गड्याचा असा जन्म झाला.
हां हां हां, बर. हे तुमचं मेन एंट्रन्स आहे.
हम्म.
हां, तर एवढं लहानच होतं का पूर्वीपासून हे
हो. हा, जे पूर्वी होता तीच दरवाजा आहे, त्याच्यामध्ये बदल काहीच नाही.
दरवाजा? म्हणजे मग हे आता समजा दगडाचा दरवाजा आहे बांधकाम, आणि आता हे नव्हतं का काही मग लाकडी दरवाजा वगैरे?
हो हो. लाकडी दरवाजा होता ना, कालांतराने ते थोडे जरा मोडतोड झाल्यामुळे बाजूला.
मग आता नाही का तो खराब झाल्यामुळे ते निघून गेलेला आहे.
हा हा हा
तर आपण आता या, तर मी या बाजूला आता आपण एंट्री केलेली आहे.
हो हो सर.
आता थोडा अंधार पडलेला आहे, त्यामुळे तुम्हाला एवढा स्पष्ट दिसणार नाही, तरी पण आपण प्रयत्न करू.
होय. हो
आता हे तुम्हाला हा बुरुज दिसतोय.
हो.
किती बुरुज होते इथं मातीचे?
चार बुरुज आहेत टोटल, पैकी हा एक आहे.
हा हा,
ह्या साईडला दोन, चारी बाजूला चार बुरुज आहेत सर.
आता हे पूर्वेकडे द्वार आहे तुमचं एंट्रन्स.
हा, हे पूर्वेकडं, हे पूर्वेकडं.
हा, आता तुम्ही इकडे कॅमेरा घ्या, इकडे बघा ह्या पायऱ्या किती भव्य दिव्य अशा दगडी पायऱ्या.
हो हा. लुक आहे हा.
किती पायऱ्या असतील ह्या? हा, पायऱ्या चढून जाऊ वर.
साधारण हे वीस पायऱ्या आहेत. वीस पायऱ्या आहेत. हो
तर हे पूर्वीच आहे सगळे.
हो, पूर्वीच.
हा,
हो.
त्याच्यामध्ये बदल कसलाच नाही. जे काय पूर्वी आमच्या मूळ पुरुषांनी जे बांधलंय तेच आहे.
काय हा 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 ते किती उंच असेल बरं हे?
हो,
उंच किती असेल गडी तुमची?
उंच साधारण दोन अडीचशे फूट आहे.
बर, आता ही ही एक दरवाजा आहे तुमचा.
हो, हा, ही मधला दुसऱ्या नंबरचा दरवाजा.
हा, म्हणजे तुम्हाला हा
हो, हा जो आहे त्याचं नाव पूर्वीपासून जमादार खाना आहे.
हे जमादार खाना म्हणजे काय?
जमादार खाना म्हणजे त्याला तिथं जमादार म्हणून राहायचे नाही.
काय म्हणजे काय?
तर जमादार म्हणजे पोलीस खात्यात आता जमादार जसे असेल पैकी त्या वेळेसचे जमादार इथं थांबायचे.
हा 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 बर. दोन आणि तीन फेब्रुवारी सतराशे साठ रोजी उदगीर येथे मराठे आणि हैदराबादचा निजाम यांच्यामध्ये लढाई झाली होती. या लढाईमध्ये मराठ्यांचा विजय झाला होता. इतिहासतज्ञ डॉक्टर सतीश कदम हे सांगतात की ही जी लढाई आहे उदगीरला झाली नसून ती तांदुळजा या गावामध्ये म्हणजे लातूर तालुक्यातील तांदुळजा या गावामध्ये झाली होती. आणि निजाम युद्ध हरल्यानंतर निजामाने त्याचा जो वकील आहे शेरजंग नावाचा, तो याच गडीवर तह करण्यासाठी पाठवला होता. पूर्वी गडाला सुद्धा एकदम डायरेक्ट एंट्री नसायची, थोडी तिरपी एंट्री असायची की म्हणजे शत्रूला एकदम त्याच्यामध्ये घुसता येऊ नये म्हणून.
हम्म. हो ना.
म्हणून तुम्ही पहिला दरवाजा पाहिला की त्यानंतर तिथं थोडी म्हणजे निमुळती वाट आहे इकडं, आणि त्या वाटेने येऊन म्हणजे शत्रूला हल्ला करण्यासाठी जागा वार करता आले पाहिजेत म्हणून त्यांनी तशी ती रचना केलेली.
हा हा
छोटं दार आहे ते, आणि तिथून त्यांनी अँगल बदललेला आहे. आणि त्या अँगल त्यांनी पायऱ्या आपण वर चढत गेल्यानंतर आपल्याला हे हा दरवाजा दिसतोय. आता ह्या दरवाजा दुसऱ्या दरवाजातून आपण पुढे जाऊ.
हो,
हा पण पूर्ण लाकडाचाच आहे आणि ही चुन्यामधलं बांधकाम आहे पूर्वीचं हे चुना.
चुन्यामध्ये
आणखी म्हणजे त्याला काय होतं, सिमेंट, एका सिमेंटची माती होऊ शकते, परंतु पूर्वी बांधलेले जे गड किल्ले आहेत किंवा वाडे आहेत हे चुना त्याची कधीच माती होत नाही आहेत.
चुन्यामध्ये हे पूर्वीच लाकूड.
तरी हे पूर्वीचंच लाकूड आहे.
हम्म.
वा, म्हणजे चारशे वर्षापूर्वीचं हे लाकूड आहे.
हे चारशे वर्षापूर्वी.
आता या उन्हा पावसानं थोडं खराब झालेलं आहे किंवा मेंटेनन्समुळे खराब झालेलं आहे, तर आणखी वेट सहन करते त्याचं.
तरी ते वेट सहन करतय.
या तर हे हे दरवाजा आहे, इथलं पण ला दरवाजा जो आहे लाकडी तो खराब झालेला आहे, अवशेष दिसत आहेत इथं बघा.
खराब झालेला.
ते दरवाजाचं आपण ती अडकवायचं काय म्हणायचं त्याला, हा लोखंडाचा जे वरचा असा भाग असायचा ना तो वर हे करायचे.
हा, लाकडी ते. हो हो. हा, इथं आगळ
आणि ही आगळ आहे,
ही आगळ आगळ
आगळ. हा,
ही आगळ आहे इथं सिक्युरिटी,
सिक्युरिटीसाठी.
इकडे इकडं आणि इकडे हे दोन्ही.
या दोन्हीचे आगळ आहे हे. हे पहा, हे दरवाजाचंच आहे ते. आणि इथं आपण एंट्री केलेली आहे. हे थोडं मॉडिफिकेशन केलेल्यानंतर दिसतंय पुढं समोरचा भाग. हां,
ही जी आहे ती दिवाणखाना म्हणून ओळखला जातो.
हा दिवाणखाना आहे,
आजही आम्ही संबोधतो त्याला दिवाणखाना म्हणून.
दिवाणखाना म्हणूनच आहे.
हा,
बरं, आपल्याला इकून जायचं का इकून जायचं आता? हां, या बाजूने बघू आपण आधी. तर
ही आमच्या मूळ पुरुषाने गडी बांधतानाच बांधलेला आड आहे.
हे विहीर आहे का?
आड आहे का?
हा, त्याच्यामध्ये
बर.
किती खोल आहे?
आणखीन बी पाणी आहे.
पाणी वापरता का ह्याचं?
होय, हो
गोड पाणी? हा हा
अरे बापरे, पाणी फुल आहे ते.
पाणी आहे.
फार खोल दिसते ते.
बापरे, म्हणजे आता उंचीच गडीची उंच आहे ना.
गडीची उंची प्लस ती पाण्याला गेल्यानंतर म्हणजे एवढी उंची आहे.
हा हा तरी पाणी आहे आणखी.
आणि ईट कामामध्ये बांधकाम आहे पूर्ण, आणि ईट आणखीन एक सुद्धा पडलेली नाही.
हा वा. आणि आता तुमच्या काही वाट नाही झालेली आहे का इथं वर पण?
काही नाही, आहे तसेच घर राहिलेले आहेत. आम्ही आपलं भाऊबंद आहेत सगळे आमचे.
हा बर बर.
हो
असे चक्कर मारायची अशी गोल का नाही
चाल, आपल्याला
हे किती उंच आहे खालून?
जाता येते का?
तिकडूनच जावं लागतं.
ती जमिनीपासून किती खो म्हणजे उंच आहे गडी ही, आणि पूर्ण मातीने भरलेली, जवळपास शंभर दीडशे फूट तरी असावी असं वाटतंय ती उंची जमिनीपासूनची. तर आणि
ही उंची प्लस पाण्याची खोली
हा पाणी, त्यानंतर पाणी त्याच्या खाली.
हे आड सध्या वापरामध्ये आहे.
हा बर.
वापरामध्ये.
तर ही जुनंच आहे काही पण ही पहा तुम्ही,
हा जुनं जुनं
तर
ही कमान पायाची कमान पहा.
हे जुनंच आहे, हे जुनंच आहे.
त्यावेळेच्या विटा चपट्या असायच्या, आणखी विटा शाबूत आहेत ह्या, चुना पण दिसतोय इथं.
त्याला एक कर्व कर्व सुद्धा दिलाय व्यवस्थित.
हा कर असा त्याची ही कमान आहे ही. आणि ही त्यावेळेची दगड आहे बघा, ही किती मजबूत आहेत आणखी सगळी काळ काळी काळं पाषाण आहे हे. या पुढं या.
ही संबोध दिला जातो आता ही दिवाणखाना म्हणून.
हा हे दिवाणखाना आहे, हा समोरचा तुमचा दिवाणखाना आहे.
हा हम्म
इथं काय काम चालायचं तुमचं?
दिवाणी हो,
दिवाण बसायचे तुमचे. हा
सज्जा सज्जा म्हणून संबोधित होतो आम्ही.
हा हे सजा.
हम्म आता हे अस्ताव्यस्त झालंय, पण इथं एक मोठे आठबाज कमानी होती होत्या.
हा कमानी होत्या इथं,
म्हणजे आमच्या गावातला सगळ्यात उंच पॉइंट.
सगळ्यात उंच वाल सज्जा. आता इथून तुम्हाला पाठीमागं गाव दिसतंय, ह्या समोरच्या तुमच्या बावने पाटलाच्या सगळ्या समोरच्या हे समोर त्यांचं बाकीचं जे गाव आहे, आपण गडीहून दिसतोय.
हो
हे जे बघा एकदम इथं जवळच मांजरा नदी आहे, त्याच्यावर विलासराव देशमुख साहेबांनी बांधलेले बॅरेजेस आहेत आणि त्या पाण्यामुळे इथला जो परिसर आहे तो सुजलाम सुफलाम झालेला, सगळीकडे आपल्याला ऊस दिसतोय. बाजूला मुरडा मांजरा नदीची उपनदी एक मुरडा नदी आहे, त्या तिथून सुद्धा सिंचन बरंच होतं इथं. तर आता आपण इथं काय हे बुरुज होते का?
हे झेंडा.
हा हा एक बुरुज, तो एक बुरुज आणि मागलच्या बाजूने दोन दोन.
हा आता म्हणजे आता बुरुजाची पडझड झालेली का? हा बुरुजाचाच भाग दिसतोय हा.
हा बुरुज ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला सतरा सप्टेंबरला हा एक दुसरा बुरुज आहे.
सांगा
त्या ठिकाणी सतरा सप्टेंबरला हैदराबाद मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला.
मराठवाडा मुक्ती. हा हा
मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून झेंडावंदन वगैरे आणखीन बी आम्ही करतो.
हा गावकरी करतात.
गावकरी पूर्ण येतात, शाळेचे विद्यार्थी वगैरे सगळे येतात त्यांच्या समक्ष.
हा हा हां हां
पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला आणि सतरा सप्टेंबरला तीन वेळेस झेंडावंदन होतं.
बरं, तीनदा झेंडावंदन होते. बरं, आता ही बुरुजाचाच भाग आहे हा. मग ही बुरुज बुरुज त्या पूर्वी उंच असतील नाही, ती आता पडझड झाली,
हो हो हा नाही, ही शेवटची उंची आहे.
शेवटची उंची आहे.
हा, टेलमध्ये.
बरं बरं,
हे दोनशे फुटाच्या आसपास असेल हे.
हो, दोनशे दोनशे फूट.
पूर्ण उंची दोनशे फूट.
हो, आणखीन पडझड नाही ह्याची.
हां
आपण आता आलोत की असंच, तर हा बुरुज चांगला आहे.
हां हां हा बुरुज सगळा शाबूत राहिला आणखी.
हा शाबूत राहिला.
हां, बाकीचेच पडझड झालेली.
बाकी थोडे थोडे पडलेले आहेत, मागचे तर जास्त दोन पडलेले, म्हणजे अशा आकार आहे ते.
हां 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 हां
आला लक्षात? ही दोन, ही एक पॉईंट, तो एक पॉईंट आणि इकडे एक आणि इकडे एक,
चार कोपरे मोठे.
हां वरून विटाचं बांधकाम आहे, खाली त्या दगडाचं बांधकाम आहे आणि त्याच्यामध्ये पांढरी माती आहे, असंच आहे ना?
असे चार पॉईंट. हा, पांढरी माती, टोटल पांढरी माती भरलेली आहे मध्ये.
पांढरी.
कंपाऊंड जे आहे ती इटाचं आणि खाली फाउंडेशन दगडाचं, दगडाचं फाउंडेशन, वर इटा आणि मध्ये
हां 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 बर बरं. आता ही पूर्वी आता नवीन घरं बांधलेली दिसतात तुमची. पूर्वी हे तर काय माळवद वगैरे असेल ना?
आहे ना.
हां, माळवद आता दिसतंय कुठं आहे?
हो, सुस्थितीत आहे. हो,
चला बघू. ते जुने गडीचे त्यांच्या आणखी ही जाणार आहे
हे सगळं स्ट्रक्चर जुनं.
हे का?
हो, नवीन काहीच नाही.
हा, अरे हे काय आहे?
चलो चलो चलो.
आता जुने ज्या गडीचे जे अवशेष आहेत ते तुम्हाला दिसून येतील. आता हा जो भाग आहे जोता दिसतोय, हे
हा,
हम्म, जो हो, बघा
जोताच आहे नाही?
ह्याच्यावर मांडले.
हा,
की फरक कसा आहे, स्ट्रक्चर बघा ना कसं आहे.
काय याचं सा- काय सांगायचं सर?
नाही नाही, ही इथून एंट्री होती का मग आधी?
हा, हो,
पूर्वीचं माळवद म्हणतात हे. तर आता आपण मध्ये पाहू या माळवद आणखी यांनी सुस्थितीत आहे, पाहू शकता आपण. लाकूड कुठले आहे? सागवानात दिसतंय.
हा, ते लिंबाच आहे.
लिंबाचा.
लिंबाचं आहे का?
हो,
हम्म.
लिंबाच.
लिंबाचं आहे.
हम्म,
हो, लिंबाच.
बर बर बर,
किती खण आहे?
बा अं, बावीस खण.
बावीस खण.
बावीस खाली.
हा,
बावीस.
बर बर.
म्हणजे गडीवर सगळं म्हणून किती खण मा- माळवत होतं?
पूर्वीचं किती असेल?
खूप खूप होतं, पडलंय,
खूप होत.
म्हणजे पूर्वीचं जे ओरिजिनल होते ते पडून गेलेले, हे नंतरचं बांधकाम आहे.
पडून गेलेलं. हा हो, नंतर हो,
बर, आता हे किती कुटुंब राहत असतील या गडीवर?
इथं आता सध्या चार आहेत,
तीन. तो
हा,
तीन चार आहेत.
तीन चार.
तीन चार आहेत.
हो,
बर, मग ह्याच्या काय वाटण्या झाल्यात का?
नाही नाही, सगळे भाऊ भाऊ.
वाटण्या का नाही आहे तशा त्या ठिकाणी राहिलेले.
हा.
बरं बरं, ज्याला सापड
सोयीप्रमाणे
हो,
ज्याला सापड त्याला सापडलं.
सोयी
आता आम्ही इथं होतो, पडत थोडी जरा मागची फांज पडायला झाली की आम्ही खाली गेलो.
हा, खाली गेले.
कमी पडायला लागले, संख्या वाढायला
हा
हा हा, कुटुंब
लागली,
हा, संख्या
वाढले,
हा, कुटुंब वाढ.
वाढायला लागली.
फॅमिली वाढली, विस्तार झाला.
अरे इथून मागचं दिसते ना.
हा हा,
या सर, सर या.
आमचं लहानपणी इथं गेलेलं आहे.
तुम तुमचं लहानपणी इथे गेलेले, तुम्ही इथे राहिलेले.
हो, इथं राहिलेलं.
बर, तर हा गडीची पश्चिम बाजू.
हे गडूची मागची बाजू.
हो, पश्चिम भाग.
इतिहास तज्ज्ञ डॉक्टर सतीश कदम सांगतात की अक्कलकोटचे जे राजे होते, जे सातारच्या छत्रपती शाहू महाराजांचे मानसपुत्र होते, असे फतेहसिंह भोसले महाराज यांची तांदूळजा ही सासरवाडी आहे. आणि तांदूळजा येथील या गडीचे मालक सरदार बावणे पाटील यांची मुलगी गोजराबाई यांचं लग्न या फतेहसिंह महाराजांशी झालं होतं.
गडीची ही पश्चिम बाजू आहे.
हो, आपण इथं पाणी पिऊन आलेलो ते.
तर हा, आणि या गडीच्या बाजूला खालच्या बाजूला ग्राउंड लेवलला चौकून मोकळी जागा आहे, त्या जागेचा वापर काय करत होतो करत होते तुम्ही?
हम्म, हा, हो, चौकोन त्या जागेचा वापर एक तर काय आहे, एक पन्नास फुटाचा रोड आहे चौकडून एक गडी भोवताली पन्नास फुटाचा, जी की कंबाईन सगळ्यांना वागण्यासाठी, आणि ज्या त्या बाकीचा एरिया जे आहे ते प्रत्येकाला वाटून दिलेला आहे.
बर. हां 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 नाही नाही, पूर्वी काय होतं तिथं?
पूर्वी
तटबंदी.
जनावर वगैरे काय तट तटबंदी होती?
तटबंदी होती ना. हो, अख्खी तटबंदी होती ह्या सात एकरला आमच्या.
हां, सात एकरचा आहे का हे?
हो
हो हो, सात एकर.
सात एकरची त्याला तटबंदी होती.
हो सर, तटबंदी होती.
हो,
आणि मग खाली काय घोडे बिडे हाती भात?
बिलकुल बिलकुल सगळंच काय आमच्याकडं म्हणजे कसं बावनगावची जागिरी असल्यामुळं बावनगावला घोड्याचा त्यावेळेस प्रवास असल्यामुळं प्रत्येका त्या घोड्यासाठी रा चरण्यासाठी रानं होते.
हां हां
प्रत्येक गावाला एक एक माणूस, म्हणजे आता जसा तलाठी असतो तसं एखादा गाव माणूस इथं जाऊन तिथली मालगुजारी.
आता म्हणून मी एखादा
ही जी गडी आहे ती रेसिडेन्सीमध्ये आहे आणि कार्यालयीन गडी जी आहे ती गिरवलीची आहे.
हां हां बर.
हम्म, हम्म. तुमचं स- कामकाज
कार्यालयीन खेळ सगळा ते गिरवलीला चालायचा,
कामकाज
कामकाज तिकडून बघा
कामकाज तिथं चालायचं,
कामकाज सगळं गिरवलीला चाललं.
जे बावन गावाचं.
रेसिडेन्सीमध्ये ही राहायची.
हम्म.
मग मग चौ चारी बाजूने मी म्हणतो की तुमचे घोडे असतील, काय जनावर असतील, हा चारी बाजूने.
बिलकुल बिलकुल सगळं काही म्हणजे त्यावेळेस.
बावने नावाचा काही इतिहास आहे का हो? कशामुळे नाव पडलं तुमचं?
हो सर, ते आमचं काय बावनगावची जहागिरी आम्हाला प्रदान केलेली होती पूर्वी शिवाजी महाराजांनी, आणि त्यांच्या काळामध्ये आम्हाला ती बावनगावची जहागिरी प्रदान झालेली असल्या कारणानं आम्हाला त्या बावनगावचा कार्यभार पाहावा लागायचा आणि ती पूर्ण कार्यभार आम्ही ज्या त्या गावाला एखादा माणूस नेमणूक करून तिथली मालगुजारी वगैरे, आता जी काय तलाठी, गिरदावर, तहसीलदार जे काय काम करायचे ती जबाबदारी आमच्यावर टाकलेली होती त्यावेळेस.
कोणी दिली होती ते? बर बर. हां ते तुम्ही करायचे. बर.
आणि इकडला परागाना, परागाने होते पहिले, जिल्हे नव्हते, तालुके जिल्हे नसायचे, परागाने असायचे.
हां हा परगणा होता. हां हां हां
मग आम्ही ह्या परागाण्यातलं काम पाहायचं आणि रेसिडेन्सी म्हणून इथं राहायचं आणि कार्यालयीन गडी आमची गिरवलीला.
बर. हा
गिरवलीच काय इतिहास आहे?
गिरवली म्हणजे कुठले?
गिरवली आंबेजोगाई तालुक्यामध्ये गिरवली आहे, आंबेजोगाईपासून बारा किलोमीटर अंतरावर.
ते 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 कोणी बांधली होती?
ती पण आमचे मूळ पुरुष जे दोन आले होते शिवाजी महाराजांनी डेव्हलप केलं आमच्या मूळ पुरुषांना, ती एक जानोजीराव नाईक बावने म्हणून इथंच स्थायिक झाली, त्यांनी इथं गडी बांधली.
हां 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 हां
आणि मालोजीराव नाईक बावने म्हणून जे आहेत ते गिरवलीला होते, त्यांनी पण तिथं गडी म्हणजे बांधली आणि ती तिथं राहायची.
हां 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 कसं?
माझं नाव धनंजय विठ्ठलराव बावणे. जानोजी महाराजची समाधी इथं आहे आणि मालोजी.
बर.
ही आमची समाधी जी आहे ती आमचे नाईक बावने घराण्याचे मूळ पुरुष श्री जानोजीराव नाईक बावने यांची समाधी आहे. ही समाधीचा जी काय पिंड आणलेली आहे ती काशी विश्वनाथवरून आणलेली आहे आणि त्यावेळेस ती बसवलेली आहे. आत्ता त्यावेळेस चारशे वर्षापूर्वीची समाधी आणखीन बी सुस्थितीमध्ये उभा आहे. ही पिंड काशी विश्वनाथ विश्वेश्वरावरून आणलेली आहे.